मी प्रत्येक सभेत एकच प्रश्न विचारणार आहे. तुमचं नाव काय? हा, तानाजी. या ठिकाणी सरपंच आहेत आणि दिवाळी चालू झाली, सरपंच पोरग मागायला लागलं ड्रेस आणि फटाकड्या, आणि सरपंच म्हणले थांब जरा 2 दिवसांनी तुला घेऊन देतो. पोरग काय ऐकना सरपंचाचं. तानाजीराव समोरून चालले होते. तानाजीराव म्हणले मी तुला फटाकड्या ड्रेस देतो. गेलं दुकानात, फटाकड्या आणल्या, ड्रेस आणलं. आता तुम्हाला बामणीकरांना मला विचारायचं आहे, त्या सरपंचाच्या पोराने कोणाच्या घरात दिवाळी साजरी करायची? सरपंचाच्या घरात करायची का तानाजीरावच्या करायची? हा, तानाजीरावच्या. ज्याचं पोरग आहे, ज्याच्या घरात ज्याचा हक्क आहे त्याच्याच घरात दिवाळी साजरी केली पाहिजे नाही? सर कोणी फटाकड्यान ड्रेस आणला तर सरपंचाच्या पोरांनी सरपंचाच्याच घरी दिवाळी साजरी करायची असते, बरोबर आहे का नाही? हा, तर तशा पद्धतीनं सणावाराला कोणतर तुम्हाला फटाकड्या देईल, कोणतर तुम्हाला ड्रेसचं आमिष दाखवल आणि मग 4 दिवसासाठी कोणतरी येऊन लाईटीचं पोल उभा करेल, मुरम टाकतेली आणि डीपीला परमिशन नसलेल्या डीपीचं स्ट्रक्चर उभा केलं जाईल. त्याला कनेक्शन देण्यासाठी शासनाची परमिशन लागते. आणि संतोषनी सांगितलं आता, संतोष भाऊने, की एखतपूरमध्ये अजून डीप्या तशाच उभ्या आहेत, डाम तसेच उभा आहेत, तारा वणल्या नाही, त्या डीपीला कनेक्शन नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या तालुक्याची एक वेगळी परंपरा होती. दीपक आबांनी सांगितलं की निवडणुका आल्या की काहीतरी आमिष दाखवायची आणि मतदान घ्यायचं, आणि मतदान झालं की परत त्या गोरगरीब जनतेकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वेळ द्यायचा नाही. अशी मंडळींनी काही एक नवीन संस्कृती या तालुक्यामध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करतायत.